काल मोदी साहेबांच्या नेतृत्वात असलेल्या एनडीए सरकारने परत एकदा एक ऐतिहासिक निर्णय घेऊन दाखवला हो वर्षानुवर्ष तिची मागणी महाराष्ट्राकडून करून केली जायची की के मराठी भाषेला अभिजात भाषेची दर्जा द्यावा असंख्य सरकार आले त्यांनी ही मागणी लावून धरली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे पासून ते सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी आणि आता एकनाथ शिंदेजींच्या सरकारच्या अंतर्गत केंद्र सरकारकडे प्रामाणिक पद्धतीने ही मागणी लावून धरलेली होती आणि काल तो ऐतिहासिक निर्णय घेतला गेला गेला त्यासाठी मी आमच्या केंद्र सरकारचा मनापासून आभार मानतो हा निर्णय घेतल्यानंतर काही डोम कावळे आम्हीच केलं आम्हीच केलं हे बोलायला पुढे आलेले आहे काही लोकांना दुसऱ्यांच्या बारशावर जाऊन नाचण्याची सवय झालेली आहे संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक जे आता ओरड करतायत की आम्हीच हा निर्णय आमच्यामुळेच झाला आमच्या दबावामुळे झाला पण दहा वर जवळपास आठ वर्ष जेव्हा केंद्रात भारतीय जनता पक्षाच्या सरकार बरोबर हे सत्तेमध्ये होते दोन हजार चौदा ते एकोणीस पर्यंत तेव्हा उद्धव ठाकरेंनी जेवढ्या प्रामाणिक पद्धतीने आपल्या स्वतःच्या मेवण्याला वाचवण्यासाठी जो आग्रह झाला पाठपुरावा केला स्वतःच्या मातोश्री टू च्या, मातो च्या परवानग्यासाठी जेवढा पाठपुरावा आणि आग्रह धरला तेवढा आग्रह मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यासाठी कधी केला नाही तेव्हा तेव्हा तो आग्रह धरला असता तर कदाचित आज श्रेय घेण्याची संधी मिळाली असती पण सतत एकनाथ शिंदे साहेब असो सतत देवेंद्र फडणवीस जी असो हे दिल्लीला का जातात दिल्लीमध्ये ह्यांचा बॉस बसतो आता कळलं ते प्रामाणिक पद्धतीने राज्याचं हित समोर ठेवून आमचे मुख्यमंत्री आणि आमचे उपमुख्यमंत्री तातत्याने केंद्राच्या संपर्कात राहून ही मागणी मागणी त्यांनी धरून ठेवली आदरणीय मोदीजींनी पण जे अजूनपर्यंत कुठल्याच पंतप्रधानांना दमलं नाही ते तो ऐतिहासिक निर्णय आदरणीय मोदीजींनी घेऊन दाखवला आणि म्हणून थोडीशी पण थोडीशी पण लाज असेल नाहीत आहे मला माहिती आहे तर मग मोदीजींच एकनाथ शिंदे साहेबांच आदरण देवेंद्र फडणवीसजींच तुम्ही अभिनंदन करायला पाहिजे आभार मानले पाहिजे काही कसा त्यांनी हा ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्रासाठी घेतला पण ह्या अशा दोन कावळ्यांवर चांगल्याला चांगलं म्हणण्याची अपेक्षा आपण ठेवू शकत नाही कर, कारण कदाचित तसे संस्कार यांच्यावर नाही आणि म्हणूनच आताही त्या पद्धतीचं घाणेळ राजकारण हे करत बसताय सकाळी बोलत असताना मोठा संजय राजाराम राहून बोलतो की रोजगार मराठी माणसाच्या रोजगाराबद्दल रोजगारा पण केंद्र सरकारनी काम केलं पाहिजे माझी अपेक्षा आहे मराठी माणसा मराठी माणूस मराठी माणसाचा मुंबईत टक्का आणि मराठी माणसांसाठी नोकऱ्या आणि रोजगार या विषयावर संजय राजाराम राऊतनी कमी बोलावं असं माझा त्याचा सल्ला आहे कारण का पत्राचार मध्ये काही पाकिस्तानी राहत नव्हते अस्सल मराठी माणसं राहायचं राहत होती ज्या मराठी माणसांना तुम्ही आज बेघर केलेला आहे त्या मराठी माणसाचा पहिला विचार कर त्यांच्या पोटापाणी आणि रोजगाराचा पहिला विचार कर आणि मग मोदीजींना आणि देवेंद्रजींना सल्ले देण्यासाठी आपला धोबाड कर धन्यवाद संजय राऊत म्हणताय म्हणत आहे की श्रेय कोण कसा लागेल या निर्णयासाठी इथे प्रत्येकाचं योगदान आहे निवडणुका आता आहेत महाराष्ट्राचा रोष आपल्यावर आहे लोकसभेत दारून पराभव झालेला आहे महाराष्ट्रात त्याची भरपाई करण्यासाठी तुम्ही जर हे केलं असेल तर आम्हाला तुमची भीक आणि मेहरबानीची गरज नाही मराठी भाषा ही महान आहे मराठी भाषा महानच आहे पण मराठी भाषेला हा महानपण मिळवून देण्यासाठी आता इतिहासामध्ये आदरणीय मोदीजींचं नाव ओरलं गेलेलं आहे देवेंद्रजींचं आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं नाव बोललं गेलेलं आहे जे जे बाळासाहेबांचं स्वप्न होत मग छत्रपती संभाजीनगर नाव देणं राम मंदिर निर्माण करणं तीनशे सत्तर हटवणं आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देणं हिंदू दे हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं था प्रत्येक स्वप्न आज मोदीजी आणि एकनाथ शिंदे आणि एकनाथ शिंदेजी आणि आपल्या देवेंद्रजी पूर्ण करताय जे त्यांच्या मुलाला अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना जमलं नाही पाच वर्ष केंद्रामध्ये मंत्री स्वतः सत्तेमध्ये असताना जमलं नाही ते आमच्या सरकारने आमच्या महायुतीच्या सरकारनी अडीच वर्षामध्ये बाळासाहेबांना अपेक्षित असलेलं काम हे आमचं महायुतीचं सरकार करत आहे याबद्दल तुम्ही कौतुक करायला पाहिजे तुम्ही भीक आणि याची भाषा बोलू नका कारण का शेवटी आता हे सगळे निर्णय घेतल्यानंतर तुम्हा तुला आणि तुझ्या मालकाला कलानगरच्या रस्त्यावर आता भीक मारण्याची वेळ आलेली आहे ही मराठी भाषा भाषा म्हणून हिनवली जात होती बाळासाहेब यांनी या भाषेला प्रतिष्ठा दिली हे सुद्धा आपल्याला विसरता येणार ना नाही असं लवकर बाळासाहेब ठाकरे आठवले मग आदान स्पर्धा घेत असताना आणि जनाब बाळासाहेब घेत असताना बाळासाहेबांचे विचार आठवले नाही का पाकिस्तानचे झेंडे विजय मिरवणुकीमध्ये फडकवत असताना बाळासाहेब ना आठवले नाही का सोयी अनुसार बाळासाहेबांचं नाव वापर करायचं आपल्या घालणाऱ्या राजकारणासाठी बाळासाहेबांचा वापर करायचं हे एवढीच लायकी आता संजय राजाराम राऊत आणि त्यांच्या मालकांची झालेली आहे सलग दुसऱ्या दिवशी पुन्हा घटना अशा पद्धतीच्या घटनेवर कठोर शासन व्हावं यासाठी आमचं महायुतीचं सरकार कटिबद्ध आहे कुठल्याही गुन्हेगाराला मोकाट न सोडता आता तुम्ही बदलापूरच्या घटना बघा कुठल्याही राज्यामध्ये घटना घडली तर आमचं महायुतीचं सरकार आमचं गृह मंत्रालय त्याच कडक पद्धतीने शासन देत आहेत म्हणून जिथे जिथे ह्या अशा पद्धतीच्या घटना घडलेल्या आहेत तिथे त्या गुन्हेगाराची कुठलेही व्यायामाय दाखवले जाणार नाही एवढं विश्वास आम्ही सर अरबी समुद्रात जाऊन संभाजीराजेंच्या महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे उपाध्यक्ष अंकुश कदम आणि सरचिटणीस धनंजयराजे यांनी पाहणी केली आणि त्यांनी म्हटलं की अरबी समुद्रातील शिवस्मरणाचे जलपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाला केलं होतं जर स्मारक उभे करायचं नव्हते तर राजकीय फायद्यासाठी हा दिलेला प्रकार महाराष्ट्र घेणार असं म्हटलं आता राजकीय फायदा पूर्ण घेत नव्हतं हो प्रत्येकाने प्रामाणिक पद्धतीने छत्रपती शिवरायांच्या अरबी समुद्रामध्ये स्मारक उभं राहावं हे प्रामाणिक पद्धतीने प्रयत्न होत होते आणि होत आहेत त्यासाठी आमच्या विनायक मेटेजींनी पण मोठे प्रयत्न केले म्हणून आमच्या शिवप्रेमी म्हणून आमचे जे महाराजांवर प्रेम आहे आस्था आहे त्यासाठी आम्हाला कोणाकडून सर्टिफिकेटची गरज नाही पंतप्रधान मोदी यांनी मराथ, काय सांगायला आपण देशाच्या इतिहासामध्ये दे, ज्या ज्या हे जे ऐतिहासिक निर्णय घेतले गेले ते आदरणीय मोदीजींच्याच काळामध्ये घेतले गेलेले आहेत मग तीनशे सत्तर हटवणं असं राम मंदिरचा निर्माण असो ट्रिपल तलाकचा निर्णय असो आणि आता जी वर्षानुवर्षची जी, जी मागणी महाराष्ट्राची आहे ती आमच्या मराठी भाषेला अभिजात भाषेची दर्जा द्यावी ही जी काय मागणी प्रत्येक देश विदेश आणि महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या मराठी माणसाची आहे ती मन ओळखण्याचं काम आणि आमच्या प्रत्येक मराठी माणसाचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम आदरणीय मोदीजींनी केलेलं आहे मोदीजींनी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मराठी माणसाचं मन जिंकण्याचं काम ह्या निर्णयातून परत एकदा केलेलं आहे यासाठी आदरणीय मोदीजींचं मी एक, एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून त्यांचे आभार मानतो